नवनवीन घरगुती उपाय पाहण्यासाठी Marathi Solution चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.
ओवा अर्थात इंग्रजीमध्ये बिशप्स वीड या नावाने ओळखली जाणारी ही वनस्पती. भारतामध्ये या वनस्पतीला प्राचीन काळात अदरजवान असे नाव होते आणि याचाच अपभ्रंश होऊन या वनस्पतीचं नाव नंतर अजवाईन असे पडले. मित्रांनो, ही जी वनस्पती आहे ही प्राचीन काळापासून आपल्या भारतामध्ये वायुनाशक म्हणून प्रसिद्ध आहे किंवा तिचा वापर वायुनाशक म्हणून केला जातो. तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचा वायुदोष झाला असेल तर यावर ओवा हा अत्यंत गुणकारी आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये देखील आपण या ओव्याचा उपयोग पोटात गॅस झाला असेल तर नक्कीच करत असाल. ओवा ही वनस्पती वेदनाशामक व उत्साहवर्धक आहे. जुलाब, पोटात आव पडणे, अपचन अशा जर तुम्हाला जर आजार झाले असेल तर यावर आवर्जून आपण घरगुती उपायांमध्ये ओव्याचा उपयोग करत असतो. कॉलरा, पोट दुखणे, पोट गुबारणे यावर सुद्धा ओवा अत्यंत गुणकारी आहे. प्राचीन काळापासून पोटातील आजार असो, पोट गुबारणे असो किंवा अपचन झाले असो, यावर एकमेव उपाय केला जातो तो म्हणजे ओव्याचा. कसा करायचा नेमका याच्यावरती उपाय तर जाणून घेऊया. विड्याचं पान असतं आपलं, ज्याला आपण खाऊचं पान म्हणतो. या खाऊच्या पानामध्ये किंवा विड्याच्या पानामध्ये ओवा घालायचा थोडाफार आणि ते पान एकत्र करून ते चावून खायचं. मित्रांनो, हे पान जर आपण चावून खाल्लं तर याच्यामुळे आपल्या पोटातले जेही आजार असतात ते दूर होतात. अपचनामध्ये ओवा हा अत्यंत गुणकारी आहे. कसा करायचा अपचनामध्ये ओव्याचा उपयोग तो जाणून घेऊया. ओवा घ्यायचा आणि खडे मीठ घ्यायचं, यांचं मिश्रण एक चमचा करायचं आणि ते मिश्रण खाऊन घ्यायचं. याच्यामुळे तुमच्या पोटातला जोही अपचनाचा त्रास असेल तो ताबडतोब दूर होईल. त्याचबरोबर कोमेत्तेजक, ओवा हा कोमेत्तेजक आहे. कसा करायचा कोमेत्तेजकमध्ये ओव्याचा उपयोग तो बघा. ओवा घ्यायचा आणि चिंचोका घ्यायचा, चिंचोक्याचा गर काढायचा, दोघांना एकत्रित करायचं आणि हे मिश्रण खाऊन घ्यायचं. याच्यामुळे तुमची कोमेत्तेजक जी अवयव आहे त्यांचा कोमेत्तेजकपणा वाढतो. त्याचबरोबर श्वसन रोग, सर्दी, अर्धशिशी, मुखरोग आणि संधिवात जर तुम्हाला असेल तर यावर देखील याच ओव्याचा उपयुक्त असा वापर करता येतो.